अविका उभी होती त्या कड्यावरच्या टोकावर आणि तिच्या भीतीने थरथरत असतानाच आर्यनचं शांत आणि स्थिर वागणं एकदम वेगळंच जाणवत होतं. त्याने खूप समजावलं होतं, पण तरीही ती उडी घेण्यासाठी साशंक होती. पण आर्यनचा उत्साह स्पष्ट होता. त्याचा देह त्या क्षणाच्या उत्कंठेने ताठर झाला होता. त्याने तिला घट्ट मिठी मारली, जणू तो तिला अज्ञातापासून वाचवत होता. त्याचं उबदार आलिंगन हे एका उबदार पांघरुणासारखं होतं. तिला सुरक्षित वाटायला लागलं, धीर वाटायला लागला. पहिल्यांदाच तिने थोडीशी उत्सुकता अनुभवली. ती त्याच्याकडे टेकली आणि तिला जाणवलं की त्याचा स्पर्श तिच्यासाठी नवीन होता. हळूवार पण ठाम. एक असा स्पर्श जो तिला संरक्षित वाटू देत होता, तिच्या पूर्वीच्या अनुभवांपेक्षा अगदी वेगळा. स्पर्श हा तिच्या आयुष्यात दुर्मिळ आणि अडखळणारा प्रकार होता, पण तिने ते विचार दूर झटकले. त्या क्षणाला ती गडद आठवणींनी रंगवू देणार नव्हती. आर्यनचं अस्तित्व तिच्यासाठी एक सुखद विचलन होतं आणि त्याच्या मिठीत तिला एका प्रकारची शांतता, एक योग्यपणाची भावना जाणवली. त्याच्यासोबत ती घाईने खोल श्वास घेत होती आणि मनातली भीती मागे टाकून मोकळं वाटू लागली. आर्यन खरोखरच एक ताकदवान माणूस होता, फक्त आतूनच नाही तर बाहेरूनही. तिने पहिल्यांदाच त्याची ती ताकद प्रत्यक्ष अनुभवली. आधी जेव्हा ती बेशुद्ध झाली होती तेव्हा त्याने तिला उचललं होतं, पण तेव्हा ती अर्धवट शुद्धीत होती. एकदा जेव्हा तिने दगडावरून तोल जाऊन खाली मिठीत सावरली होती, तरीही तिला त्याचा पूर्ण मिठीचा अनुभव नव्हता. पण आज तिचं हृदय जोरजोरात धडकत होतं, कारण ती अशा प्रकारे कधीही कोणाच्या मिठीत आलेली नव्हती. आणि दुसरं कारण, ती पूर्ण शुद्धीत होती, पूर्ण भानात होती. त्याने तिच्या कानात हलक्या आवाजात काही सूचना दिल्या. त्याचे हात कडक स्टीलसारखे वाटत होते, सळपातळ पण कणखर स्नायूंनी भरलेले. त्याचं शरीरही तितकंच मजबूत, पण तरीही तिने त्यात एक मऊपणा जाणवला. विचित्रच होतं ते. ती त्याच्या मिठीत इतकी हरवली की थोडंसं चक्रावल्यासारखं झालं, पण ते योग्य वाटत होतं आणि हेच तिला सर्वात जास्त आश्चर्यकारक वाटलं. तिची स्वतःची प्रतिक्रिया. आणि मग त्यांनी उडी घेतली. त्याने तिला फार वेळ दिला नाही निर्णय घ्यायला आणि तेच चांगलं झालं. तिला पुन्हा भीतीने हादरायला वेळच मिळाला नाही. त्याने घट्ट पकडलं आणि तिने डोळे बंद करून त्याच्या मिठीत उडी मारली. तो बरोबर होता. जेव्हा ते वेगात खाली झेपावत होते तेव्हा तिला वाटलं की हृदय थेट तोंडात येईल. पण मग त्या क्षणी आलं ते जोरदार रोमांच. त्याने तिला थोडा वेळानं सोडलं, पण आधी सांगितलं की तो काय करतोय. त्याचं सौंदर्यच हे होतं. तो तिला वेळच देत नव्हता विचार करायला. तो बोलायचा आणि दुसऱ्या क्षणी ती उडत असे. तेव्हा तिने किंचाळलं. एका क्षणासाठी तिला असहाय्य वाटलं. पण मग जेव्हा ती हवेत वर झेप घेत होती आणि वाऱ्याने तिला वेढलं, तिला त्याचा आवाज ऐकू येऊ लागला. जणू तो वारा तिच्याशी बोलत होता. तिला दऱ्यांतून वाहणाऱ्या नदीचा खळखळाट ऐकू आला. तो बरोबर होता. ती आता जणू वजनरहित झाली होती. ती मोकळी होती आणि तिने हसून टाकलं, त्या विलक्षण स्वातंत्र्याच्या क्षणाचा आस्वाद घेत. तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच तिला वाटलं की ती एखाद्या पक्ष्यासारखी हवेत उडते आहे. हेच तिचं खरं स्वातंत्र्य होतं. मुक्तता या शब्दाइतकं दुसरं काही त्या अनुभवाला योग्य ठरू शकत नव्हतं.
एकदा तरी तिने असं काही केलं होतं जे पूर्ण वेडसर होतं आणि कोणीही तिला अडवलं नव्हतं. आणि मग ती उलटी झुलत होती आणि तिच्या कानांमध्ये रक्तांचा संचार जाणवत होता. तिने डोळे उघडले आणि आर्यनचा हसरा चेहरा दिसला, जो स्वतःला वर ओढण्यात मग्न होता. तिनेही वर येण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिला नकार दिला. आणि मग ती जाणवू लागली की आपोआप वर ओढली जात होती, इंच न इंच. आणि त्या क्षणात तिला जाणवलं त्या क्षणाचं सौंदर्य. संपूर्ण अनुभवाने तिला जिवंतपणा दिला होता. जेव्हा ती जमिनीवर आली तेव्हा तिचे पाय इतके थरथरत होते की तिला काही क्षण खाली बसावं लागलं. नंतर तिच्या पायात जरा भान आलं, पण तरीही त्या ठिकाणी एक सुई टोचल्यासारखी भावना होती. मग ती इथं तिथं चालू लागली, जणू रक्ताभिसरण पुन्हा सुरू करायचं होतं, पण तिच्या तोंडाला लगामच नव्हता लागणार. ती बोलतच राहिली. तिने सर्वांची थोड्या मिश्किलपणे आभार मानले तिची छळवणूक केल्याबद्दल, कारण त्यामुळेच ती हे धाडस करू शकली होती. आणि मग तिने तिचा अनुभव एका उडणाऱ्या पक्षासारखा असल्याचं वर्णन केलं. त्याचवेळी आर्यनने तिला सांगितलं की ही फक्त एक झलक होती, खरं काही वेगळंच आहे. आणि जर ती तयार असेल तर पुढच्या शनिवारी तो त्यांना सर्वांना पॅराग्लायडिंगला घेऊन जाईल. त्या क्षणी ती उत्साहात होकार देऊन बसली. आता ती शांतपणे बसून आर्यनच्या दुसऱ्या उडीसाठीचा तयारीची वेळ पाहत होती आणि तिला स्वतःचीच थोडी हसण्यासारखं वाटत होतं, कारण एका उडीतून ती वाचली म्हणजे दुसरीही तितकीच सहज असेल असं कुठे होतं. पण आर्यनमुळेच ती हे करू शकली होती. हो, कल्पना तर ध्रुवची होती, पण आर्यन नसता तर ती ही उडी कधी घेतलीच नसती. म्हणूनच कदाचित आर्यनसोबत ती आणखी काही वेडसर गोष्टीही करू शकेल. आर्यनने टोकावरून उडी घेतली आणि ती ओठ चावून पाहत राहिली. ध्रुवचा एक मित्र आणि कर्मचारी त्यांना मदतीसाठी आलेले होते. तो प्रत्येक उडीवर लक्ष ठेवत होता. आर्यन इतका मजबूत आणि ऊर्जावान होता, ती त्याच्या बरोबरीला कधी पोहोचू शकेल? आणि जर त्याला ध्रुव आणि तिच्या योजनेबद्दल काही समजलं तर तो काय करेल? तो नक्कीच तिला द्वेष करेल. मग ती काय करणार? आणि त्याहून भयंकर, जर त्याला कधी खरं कळालं की ती नेमकी कोण आहे. हे विचार तिच्या मनात पुन्हा काळोख पसरवत होते. तो तिला तिच्या खोटेपणासाठी कधीच माफ करणार नाही याची तिला पूर्ण खात्री होती. ती पुन्हा गप्प झाली, पण कोणी काही विचारलं नाही आणि त्याबद्दल तिने मनोमन सर्वांचे आभार मानले. ध्रुवने एक मजेशीर विनोद केला आणि ती हळूच हसली. ध्रुवही एक अफलातून माणूस होता. त्यांनी सर्वांच्या सुरक्षिततेसाठी जी काळजी घेतली होती ती खरंच कौतुकास्पद होती. तिला आशा होती की रोशनीलाही हे दिसेल. ती पाहत राहिली. आर्यन वर येत होता आणि ती तिच्या छातीत धरून ठेवलेला दीर्घ श्वास हळूच सोडून दिला. डोक्यात इतके विचार चालू असतानाही तिच्या मनात एक छोटा कोपरा असा होता जो पुन्हा त्याचा चेहरा पाहण्यासाठी आतुर झाला होता. पुन्हा त्याच्या पायांना जमिनीवर सुरक्षितपणे पाहण्याची इच्छा बाळगून होता.
ही भावना नेमकी होती तरी काय? केवळ काळजी होती की काहीतरी अधिक खोल? त्यांच्या नजरा जुळल्या, पण तिने लगेच नजर वळवली. त्याच्या चेहऱ्यावर एक आठी होती. तो इतका स्वतःला झोकून देऊन वर आला होता म्हणून का, की काहीतरी वेगळंच कारण होतं? तिने शांतपणे श्वास घेतला आणि मनात विचार केला, सगळं असंच राहतं का? तिला आता हळूहळू वाटत होतं की जीवनाने तिला त्रास देणं थांबवलंय आणि तिला खरंच आनंद देण्याचा विचार केलाय. हा एक मोहक विचार होता. आशा आणि भीती यांचा संगम. जीवनाने तिला दुसरी संधी दिली होती, पण तिच्या अटींसह. तिला तिच्या भूतकाळाच्या सावल्या सामोऱ्या जाव्या लागणार होत्या. ज्या आठवणी तिने गाडून टाकल्या होत्या त्या पुन्हा उकरून काढाव्या लागणार होत्या. आणि जे भूत तिने टाळत आयुष्य जगायचं ठरवलं होतं त्या प्रत्येक भीतीला तिला आता तोंड द्यावं लागणार होतं. प्रश्न असा होता, अविकामध्ये एवढं सामर्थ्य होतं का की ती तिच्या भूतकाळाला सामोरे जाऊन स्वतःचं आयुष्य परत मिळवू शकेल, की भीती आणि असुरक्षिततेपुढे हार मानून ती पुन्हा अंधारात लपून बसेल? उत्तर अजून निश्चित नव्हतं. ती एका वळणावर उभी होती, जिथे एकीकडे नव्या सुरुवातीचा आमिष होतं आणि दुसरीकडे न मिटलेला असंधानित भूतकाळ. रोशनी एका भावनांच्या वादळात सापडली होती. नाराजी, राग आणि मत्सर यांचं विषारी मिश्रण तिच्या मनात घोंघावत होतं. तिला आधी अविकाची माफी मागायची होती तिच्या वागण्याबद्दल, पण शब्द घशातच अडकल्यासारखे झाले होते. आणि आता जेव्हा सगळे तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा तिच्या भावना उफाळून वर येत होत्या. तिला फक्त रागच येत होता आणि तो कधीही बाहेर पडू शकतो अशी स्थिती झाली होती. पण सगळ्यात जास्त तिला चिडवणारं म्हणजे ध्रुवने अविकाची बाजू घेतली होती. का? त्याला माहीत नव्हतं का की चुकी तिचीच होती? रोशनीच्या मनात प्रश्नच प्रश्न घुमत होते आणि तिला काही केल्या ध्रुवचं वागणं असं वाटत होतं की त्यामागे काहीतरी वैयक्तिक होतं. मिहिका, तिची संयमी आणि समजूतदार मैत्रीण, तिलाही आता वैतागली होती. रोशनी, हे असं लहानपणासारखं वागणं थांबव, असं ती ठाम पण काळजीच्या सुरात बोलली होती. पण रोशनी काही थांबायला तयार नव्हती. तिला स्वतःचं नियंत्रण सुटल्यासारखं वाटत होतं. भावना थैमान घालत होत्या. ती रागाने खोलीत इकडून तिकडे फिरत होती, स्वतःचा राग कुठेतरी बाहेर टाकायचा म्हणून. तिच्या मनात सतत हेच चालू होतं की ती इतकी संवेदनशील का झाली होती? ध्रुवने तिची बाजू घेतली म्हणून ती इतकी अस्वस्थ का होती? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती अविकाची माफी का मागू शकत नव्हती? हे प्रश्न सतत तिच्या डोक्यात फिरत होते, पण उत्तर मात्र सापडत नव्हतं. त्यामुळे ती अधिकच चिडलेली, गोंधळलेली आणि हताश वाटत होती. आज सगळ्यांना काय झालं होतं? आर्यनलाही. इतकी वर्ष ती त्याला ओळखत होती, पण कधीही त्याने तिला नीट बोललंही नव्हतं. त्याचं बोलणं नेहमी टोमण्यांनी भरलेलं आणि वागणं उद्धट. पण आज तो पूर्णपणे वेगळा वाटत होता. अविकाने असं काय केलं होतं की ठाकूर भावंड तिच्या तालावर नाचायला लागली होती?
ध्रुवला कळत नव्हतं का की ती त्याला मूर्ख बनवत होती? एकीकडे तो तिच्यात रस घेत होता आणि दुसरीकडे तिने त्याच्या भावालाही आपल्या बोटांवर नाचवायला सुरुवात केली होती. रोशनीचे संशय आता खरे ठरत होते. अविका ती नव्हती जी ती दाखवत होती. ती निरागसतेचा मुखवटा घालून सगळ्यांना मूर्ख बनवत होती. बाकीच्यांना ते समजत नव्हतं, पण रोशनीला जाणवू लागलं होतं. दुःखी मुलगी म्हणून अभिनय करत राहा आणि सगळे मुलं मदतीला धावून येतात. कुठल्या मुलाच्या अहंकाराला आवडेल तिला एकटी सोडणं? ध्रुवला वाटायचं ती शांत आणि साधी मुलगी आहे, पण प्रत्यक्षात ती काहीतरी वेगळंच होती. आर्यन, त्याच्या मनात काय आहे याचा काहीच अंदाज नव्हता आणि खरं सांगायचं तर त्याचं तिला थोडं भयही वाटायचं. पण त्याचाही विचार तसाच असावा असं वाटत होतं. पण ते दोघंही पुरुष होते. अशा मुलींवर त्यांना सहजपणे विश्वास बसायचा. मग मिहिकाला काय झालं होतं? तिला का समजत नव्हतं की अविका हळूहळू या दोघा भावांमध्ये भिंत निर्माण करत होती? एक दिवस अविका त्यांच्या दोघांचं हृदय तोडून निघून जाईल आणि कदाचित त्यावेळी मिहिकाच्या डोळ्यात अक्कल येईल. तिला कदाचित नाहीये. हे सगळा विचार करत रोशनी फुसफुसत होती आणि चिडचिड करत होती. तिने दोन उड्या पूर्ण केल्या होत्या आणि आता ती निघून जायचं मनात आणत होती. पण दुपारचं जेवण होतं आणि ती अजून काही वेळ अविकाच्या संगतीत राहणार होती. पण प्रश्न असा होता, जर तीच एकटी होती जिला खऱ्या गोष्टी समजत होत्या तर ती आता काय करणार? जर तिने अविकाला थेट जाहीर आव्हान दिलं तर गोष्टी तिच्यासाठी बिघडतील. कारण स्पष्ट होतं की मिहिका, ध्रुव आणि आर्यन तिला खूपच भावनात्मक पातळीवर स्वीकारत होते. पण जर तिने काही पुरावे मिळवले आणि तिला कबुली द्यायला लावलं तर कदाचित तिचा खरा चेहरा समोर येईल. त्या विचाराने ती हसली. मिहिका तिची सख्य मैत्रीण होती आणि ध्रुव, बरं, तो सुद्धा चांगला माणूस होता. त्याच्या सगळ्या वेडसर वागण्याच्या पलीकडे ती त्यांना मदत करायला हवी, त्यांना वाचवायला हवं या जाळ्यातून. आणि असं करता करता कदाचित आर्यनही तिची कदर करेल. तरीही त्यांचं काही खरं नव्हतं, पण ध्रुव नक्कीच तिचे आभार मानेल याची तिला खात्री होती. म्हणजे तिला आता अविकाबद्दल अधिक माहिती मिळवायला हवी. त्यासाठी तिला तिला वारंवार भेटावं लागेल, तिच्यावर लक्ष ठेवावं लागेल. पण ती तयार होती. जर यामुळे ध्रुव वाचू शकतो तर ती हे सगळं करायला तयार होती. मस्तर ही एक अशी भावना होती जी माणसाच्या मनात हळूहळू शिरते आणि घट्ट पकड घेते. रोशनीच्या मनातही त्याने पाय रोवले होते. एक विषारी खेळकर हसू तिच्या विचारांवर सावली पाडत होतं. जणू ते तिच्या मनावर राज्य करत होतं. सुरुवातीला ते फक्त एक छोटंसं स्पार्क होतं, थोडंसं अस्वस्थ वाटणं, जे रोशनीने दुर्लक्ष करायचा प्रयत्न केला. पण मस्तर हा सहज शांत होणारा नव्हता. तो तिच्या असुरक्षिततेवर आणि शंकांवर पोसला जात होता आणि प्रत्येक क्षणागणित अधिक बळकट होत होता. तो तिच्या कानात नाटकी कुचपुच करत होता. तू पुरेशी नाहीस, ते तुला विसरत आहेत, तू तुझ्या प्रिय व्यक्तींना गमावत आहेस. मत्सर वाढत गेला तसं रोशनी अधिकच संशयी आणि अधिकारप्रिय होत गेली. तिला आजूबाजूच्यांच्या उद्देशांवर शंका यायला लागली. जणू सगळे तिच्या विरोधात काहीतरी आखत आहेत. तिला असं वाटू लागलं की ती अंधारात चालते आहे आणि कधी कुठून काही कोसळून पडेल याचा नेम नाही.
ध्रुवने तिची बाजू घेतली हे त्या मत्सराचं पहिली ठिणगी होती. पण आता ते मत्सर जंगलातल्या आगीसारखं तिच्या प्रत्येक विचाराला आणि भावना व्यापून टाकत होतं. रोशनीला समजत होतं की तिला स्वतःच्या भावना आवर घालाव्या लागतील, मत्सराच्या या ज्वाळा विझवाव्या लागतील, नाहीतर त्या तिचं आयुष्य उद्ध्वस्त करतील. पण सध्या ती जणू जिवंत दुःस्वप्नात अडकली होती, तिच्याच मत्सरग्रस्त मनाच्या कुजबुजांनी त्रस्त. सध्या आशा विश्रांती घेत होती आणि तेच योग्य होतं. पण नशीब, सगळ्यात मोठा खलनायक, त्याच्या स्वतःच्या पद्धतीने सगळं घडवत होता. कदाचित मत्सराच्या नकळतच नशीबच रोशनीला काही कटू सत्यांशी तोंड द्यायला भाग पाडत होतं. रविवारचा दिवस अविकासाठी आनंदाचा झरा ठरला होता. मित्रांसोबत वेळ घालवणं, दुपारच्या जेवणात हास्यविनोद करणं, तिला अलीकडच्या अंतर्गत गोंधळावर एक सुंदर उपाय झाला होता. आर्यन नेहमीसारखा स्थिर आणि संयमी, आजही फार बोलका नव्हता, पण जिथे गरज होती तिथे त्याने हसण्याचा थोडासा प्रयत्न तरी केला. दिवस जसा जसा पुढे सरकत गेला, अविका अधिक अंतर्मुख होत गेली. तिच्या मनात स्वतःच्या आयुष्याबद्दल असंख्य प्रश्न पुन्हा डोकं वर काढत होते. तरीही वातावरण हलकंफुलकं आणि मोकळं राहिलं. त्यांच्या सगळ्यांच्या मैत्रीतली उबग ती जाणवत होती. संध्याकाळी घरी परतल्यावर अविकाने स्वतःला कामात झोकून दिलं, सोमवारी सादर करायच्या प्रोजेक्टसाठी. पण मन मात्र दिवसभराच्या आठवणी पुन्हा पुन्हा वाजवत होतं, जणू कुठल्या तरी खराब झालेल्या कॅसेटसारखं. रात्री उशिरापर्यंत तिच्या मनात विचारांचा वादळ सुरूच होतं. आनंद आणि अस्वस्थतेचा एकत्रित गुंता, जो तिला थोडकाच नाही पण खूप थकवून गेला होता. सोमवार हा गडबडीचा दिवस होता. तिला समजलं की आर्यन पुन्हा एकदा दिल्लीला गेला होता आणि तिला निराश वाटलं. पण त्या विचारात फार वेळ रमायला मिळाला नाही, कारण मिहिकाने तिला रोशनीसोबत कॉफीसाठी घेऊन गेला. मग समजलं की हे तर रोशनीचंच सुचवलेलं होतं आणि ती थेट एका शब्दात सांगायचं झालं तर ते होतं अस्वस्थ करणारे. रोशनीने तिला अनेक प्रश्न विचारले, त्यातले बरेच असे वैयक्तिक, आणि अविकाला त्यातलं काही सोयीचं वाटलं नाही. शेवटी मिहिकानेच मध्ये पडून रोशनीला थांबायला सांगितलं. रोशनीने फक्त खांदे उडवले आणि विषय बदलला. पण अविकाला स्पष्ट कळालं की मिहिकाही अस्वस्थ झाली होती. मंगळवारी अविका पुन्हा रोशनीला भेटली. जेव्हा ती शाळेतून परतली तेव्हा रोशनी मिहिकासोबत आली होती परीक्षेसाठी अभ्यास करायला. ते सगळे संध्याकाळी निलिमा आंटीसोबत चहा घेत बसले आणि मग रोशनी जेवणासाठीही थांबली. वेद काका आणि ध्रुव उपस्थित असल्यामुळे सुदैवाने रोशनीने पुन्हा जास्त प्रश्न विचारले नाहीत. पण अविका मात्र सतत सावध होती. तिला असं वाटत होतं की कोणीतरी टकमक पाहतंय, जणू एखाद्या शिकारी पक्षाने तिच्यावर लक्ष केंद्रित केलंय आणि ही भावना तिला अजिबात आवडत नव्हती. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी ती किसर आणि डॉनला फिरायला घेऊन गेली आणि ते एकदम ताजेतवाने करणारा अनुभव ठरला. त्यामुळे तिचं मनही थोडं हलकं झालं. तिला आता रोशनीचा नेमका स्वभावच कळेनासा झाला होता. मुळात ती तिला नीट ओळखत नव्हतीच आणि तिचं असं थंड वागणं पाहून अविकाला तिच्याशी सामोरं जाणं कठीण वाटायला लागलं होतं. आणि मग ती पुन्हा दुपारी घरी आली, यावेळी नोट्स कॉपी करण्याच्या कारणावरून.
अविकाच्या डोक्याला आता जरा जड वाटायला लागलं होतं. तिला अजूनही काही कळत नव्हतं की रोशनीचं ध्रुवसाठी नक्की काय भावना आहेत. उलट तिला असं वाटायला लागलं होतं की ती अडकली आहे कोपऱ्यात. ही मुलगी नेमकी आहे तरी काय? हे कोडच तिच्यासमोर उभं राहिलं होतं. ती का तिच्यापासून लांब राहत नव्हती? अविकाला खूप विचित्र वाटत होतं. ती मुळात फारसा इन्स्टिंक्टवर चालणारी व्यक्ती नव्हती, पण तरीही तिच्या आत काहीतरी सतत सावध होतं रोशनीबाबत. तिला स्पष्ट जाणवत होतं की जणू कोणीतरी तिला लक्ष्य करत आहे. पण का? एकच कारण तिला समजत होतं. रोशनी मस्तरातून हे सगळं करत होती. तिने तिची ही चिंता ध्रुवसमोर व्यक्त केली होती, पण त्याने थोडक्या शब्दात ती फेटाळली. त्याने म्हटलं, अजून वेळ झालेला नाही. आपण अजून काही असं केलंही नाहीये ज्यामुळे ती तसं समजेल. मग तो म्हणाला, पण जर ती आपोआप असं समजू लागली असेल तर ते चांगलंच आहे. तू शांत राहा आणि गोष्टी जशा घडतात तशा पाहत जा. पण अविका समाधानात नव्हती. या सगळ्या अनावश्यक तणावामुळे तिची झोप बिघडली होती. ती फार दबावाखाली होती. गुरुवारी संध्याकाळी तिला पुन्हा तिच्या औषधांचा आधार घ्यावा लागला. निदान त्यामुळं ती पूर्ण झोप तरी घेऊ शकली. सुदैवाने त्या दिवशी रोशनी आली नव्हती, त्यामुळे अविकाला थोडं सुस्कारा मिळाला होता. शुक्रवारी सकाळी तिने पुन्हा कुत्र्यांना फिरायला नेण्याचं ठरवलं आणि बाहेर आल्यावर ती पाहते तर काय, ते दोघं अंगणात खेळत होते आणि त्यांचा मालक म्हणजे आर्यन व्हरांड्यावरच्या खुर्चीत बसून कॉफी घेत होता. त्याला पुन्हा पाहून ती खूप आनंदी झाली. तिला मनापासून वाटलं की तो काही दिवस गायब होऊच नये. त्याने सौम्य हसत तिला शुभ सकाळ म्हणत तिच्या डोळ्यांखालच्या काळ्याभोर वर्तुळांबद्दल विचारलं, पण तिने ते टाळून दिलं. त्याला पाहताच तिचा सारा तणाव क्षणात नाहीसा झाला. मग त्याने तिला एक गोड बातमी सांगितली. त्याच्या कंपनीला एक मोठा कॉन्ट्रॅक्ट मिळाला होता. अविकाने त्याचं अभिनंदन केलं. नंतर त्याने सांगितलं की तो सर्वांना बाहेर जेवायला घेऊन जाणार आहे आज संध्याकाळी. अविकाला हे ऐकून खूप बरं वाटलं. तिला थोडा निवांत वेळ मिळणार होता. तिला फक्त एवढंच वाटत होतं की रोशनी आज तरी न यावी. ती अजून एक दिवस तिच्याशिवाय घालवू इच्छित होती. ब्रेकफास्ट वेळी तिला समजलं की निलिमा आंटी आणि वेद काका त्या रात्री घरी नसणार होते. त्यांना चंदीगडला एका बिझनेस पार्टीला जायचं होतं. मी काही एका मैत्रिणीकडे नाईट ओव्हरला जाणार होती, पण त्याआधी ती त्यांच्याबरोबर जेवायला येणार होती. अविकाला हे सगळं ठीक वाटलं. संध्याकाळी जेव्हा ती तयार होऊ लागली, तिला आज छान दिसायचं होतं. का हे तिच्या स्वतःलाही माहीत नव्हतं, पण ती थोडं सजवून बाहेर जायचं ठरवत होती. तिने बॉटल ग्रीन रंगाचा भरतकाम असलेला कुर्ता आणि मरून चुडीदार घालायचं ठरवलं. कुर्ता थोडा सैलसर असल्यामुळे तिने दुपट्टा वगळला. थोडा हलका मेकअप केला. चांदीच्या छोट्या घुंगरांनी सजलेले कानातले घातले. केस मोकळे सोडले. तिच्या मनात एक विचार डोकावत होता. आर्यनला ती अशी कशी वाटेल? तो काही सांगेल का? तिच्याकडे बघेल का? मनात थोड्या शंका येत होत्या, पण तिने त्या बाजूला सारल्या. तिने आरशात स्वतःकडे पाहिलं आणि तिला जाणवलं, किती दिवस झाले होते तिला स्वतःला असं छान सजवून पाहण्याला, तिला सुंदर दिसावं असं वाटण्याला.
ती हसली. खूप छान वाटत होतं. पण तिला काय ठाऊक होतं की सगळ्यात हवे हवेसे क्षण हे कधी कधी प्रत्यक्ष येण्याच्या आधीच हातातून निसटतात. कोण जाणे त्या संध्याकाळी तिच्या वाट्याला नक्की काय येणार होतं. आर्यन नेमकं सात वाजता अविका आणि मिहिकाला घ्यायला पोहोचला. अविका गाडीत बसताच त्यांचं लक्ष तिच्या सौंदर्याकडे वेधलं गेलं. तिचा पोशाख साधा पण अत्यंत आकर्षक होता. केस तिच्या पाठीवर जणू काळ्या धबधब्यासारखे सांडले होते. हलका फुलका मेकअप तिच्या चेहऱ्याच्या वैशिष्ट्यांना अधिक उठावदार करत होता. आर्यनच्या मनात विचार आला, तिने मुद्दाम सुंदर दिसण्यासाठी विशेष तयारी केली असावी का? गाडी चालवत असताना आर्यनच्या मनात मागच्या आठवड्यात घडलेल्या गोष्टी परत येऊ लागल्या. त्याने अविका आणि ध्रुवला एकत्र काही वेळा पाहिलं होतं आणि त्याच्या मनातून एक विचार हटेना की त्यांच्यात काही अधिक आहे का? आणखी एक गोष्ट म्हणजे रोशनी, हिचं नेमकं काय कनेक्शन होतं या दोघांशी? आर्यनच्या आतल्या भावना त्याला इशारा देत होत्या की काहीतरी गोंधळ आहे, पण त्याला खात्री हवी होती. त्याने आजच हे डिनर अचानक ठरवलं होतं, कदाचित काही उत्तरं सापडतील या आशेने. आता गाडीत अविकाकडे पाहताना, जी मिहिकाशी उत्साहात गप्पा मारत होती, त्याच्या मनात प्रश्न घोंगावत होते. कदाचित आज काही खरं समजेल का? त्याने अजून ध्रुव किंवा अविकाला काही सांगितलं नव्हतं की त्याने मिहिकाला रोशनीला बोलवायला सांगितलं आहे. त्याला पाहायचं होतं की त्याचा संशय बरोबर आहे की फक्त त्याचा अतिविचार. तो मनोमन आशावादी होता की काही गोंधळ नसेल. मिहिका पुढच्या सीटवर बसली आणि अविका मागच्या. ती तिच्याप्रमाणे शांत होती. गाडी चालवताना आर्यनच्या मनात सकाळचा प्रसंग आठवला. जेव्हा अविकाने त्याला भेट दिली होती तेव्हा तिच्या डोळ्यांखालची सावली त्याच्या लक्षात आली होती. ती लाजली होती, सौम्यपणे वागली होती, पण तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं. जणू ती आनंदी होती त्याला पाहून. जणू ती हलकी झाली होती. का? असं काय घडलं होतं जेव्हा तो इथे नव्हता? मिहिकाला कदाचित काहीच माहिती नव्हती, नाहीतर ती बोलली असती. पण ध्रुवची गोष्ट वेगळी होती. अलीकडे त्याच्या वागण्यात काहीतरी वेगळंच जाणवत होतं. नेहमीसारखं हसणं आणि विनोद बाजूला ठेवले तरी आर्यनच्या लक्षात आलं होतं की ध्रुव आतून अस्वस्थ आहे. काय त्रास देत होतं त्याला एवढं? आर्यनला खात्री नव्हती की इतर कोणाचं लक्ष गेलं होतं की नाही, पण त्याने ते रविवारी पाहिलं होतं. आणि आज सकाळीही कामावर जायच्या आधी जेव्हा ते भेटले, त्याला आशा होती की परिस्थिती इतकी गुंतागुंतीची नसेल की तो स्वतःचा भाऊ किंवा अविका किंवा दोघांनाही मदत करू शकणार नाही. पण जर खरंच ध्रुवच्या मनात अविकासाठी काही नवीन भावना जन्म घेत असतील तर? तो विचार आर्यनच्या मनात एक कटू चव घेऊन आला. त्याने मनात ठरवलं, आधी सगळं नीट समजून घ्यायचं. ते रेस्टॉरंटमध्ये पोहोचले आणि ध्रुवची वाट पाहत बसले. एक टॅक्सी थांबली आणि त्यातून रोशनी उतरली. आर्यनने पाहिलं की मिहिकाने प्रेमाने रोशनीचं स्वागत केलं, पण ज्या क्षणी अविका समोर आली दोघीही जणू ताठरल्या. त्याने अविकाकडे नीट पाहिलं. ती एकदम अस्वस्थ झाली होती. तिने पटकन एक हाय म्हटलं आणि गप्प बसली. तर रोशनीने तिच्या हायकडे लक्षच दिलं नाही.
ते दोघी आता एकमेकांशी बोलत नव्हत्या का? पण का? तेवढ्यात ध्रुव आला. त्यालाही रोशनीला तिथे पाहून आश्चर्य वाटलं, पण त्याने पटकन स्वतःला सावरलं आणि सगळ्यांचं नीट स्वागत केलं. फक्त अविकाशी बोलताना त्याचा सूर थोडा अधिक सौम्य होता. आर्यनने हे पाहून भुवया उंचावल्या. ते सगळे रेस्टॉरंटमध्ये गेले. आर्यनने आधीच टेबल बुकिंग केलेलं होतं, म्हणून मॅनेजरने त्यांना सरळ त्यांच्या टेबलपर्यंत नेलं. एकदा का सगळे बसले, आर्यनने पाहिलं की ध्रुवचं लक्ष सतत अविकाकडे होतं आणि रोशनी त्याच्यावर चिडचिडलेली वाटत होती. जेवणाची ऑर्डर देताना अविका थोडा वेळ घेत होती आणि तेव्हाच रोशनीने टोचणं सुरू केलं. ध्रुव, अविकासाठी सुद्धा काहीतरी ऑर्डर करशील का? ती गोड आवाजात म्हणाली. आर्यनने एक भुवई उंचावली आणि अविकाकडे पाहिलं. तिने आपलं डोकं एवढं खाली झुकवलं होतं की तिचा चेहराही नीट दिसत नव्हता, पण तिच्या शरीरातील ताटपणा स्पष्टपणे दर्शवत होता की ती अस्वस्थ आहे. आर्यनने ध्रुवकडे पाहिलं. त्याचा चेहरा रागाने भरलेला होता. ती स्वतः ऑर्डर करू शकते रोशनी, ध्रुव म्हणाला. त्याचा आवाज शांत होता, पण त्यातील चिडचिड लपवता येत नव्हती. तिला काय हवंय हे ती जाणते. मी तर फक्त सुचवलं, कारण तुम्ही दोघं इतके जवळचे आहात ना, रोशनी गोड हसत म्हणाली, पण त्या हसत्यात आपुलकीचा लवलेशही नव्हता. ध्रुवचा चेहरा जरा फिकट पडला आणि अविकाने तिचा श्वास आत घेतल्यासारखं केलं आणि तिने मेन्यू कार्ड मागे आपला चेहरा लपवला. तुला काय प्रॉब्लेम आहे? मिहिकाने वैतागून विचारलं. अलीकडे रोशनीच्या वागणुकीत खूप विचित्रपणा आला होता आणि आता हे सगळं आर्यनच्या डिनरवेळी. आर्यनने रोशनीला केवळ मिहिकाची मैत्रीण म्हणून आमंत्रित केलं होतं आणि ही पुन्हा अविकावर तुटून पडली होती. तिच्या वागण्यामुळे सगळ्यांचा मूड खराब होत होता. मिहिकाही आता पुरती कंटाळली होती. तिला ही आठवडाभरात झालेल्या रोशनीच्या भेटी आणि तिचं अविका आणि ध्रुवशी बोलण्याचं वागणं चांगलंच जाणवलं होतं. काही नाही, रोशनीने खांदे उडवत उत्तर दिलं. मी फक्त म्हणाले की ती एवढा वेळ घेते ऑर्डरसाठी, तर ध्रुव तिला मदत करू शकेल. ते दोघं इतके चांगले मित्र आहेत तर त्याला माहीत असेल ना तिला काय आवडतं, ती म्हणाली. पण आर्यनच्या कटाक्षाने ती गप्प झाली. आपण इथे सगळे मोठे आहोत रोशनी, आर्यनने थेटपणे सांगितलं. प्रत्येकजण आपली ऑर्डर स्वतः देऊ शकतो. तू तयार असशील तर ऑर्डर दे. अविकाला वेळ हवा असेल तर तिला निर्णय घ्यायला दे. तसंच इतकी घाई कशाची आहे? त्याने हे सर्व शांत आणि सौम्य आवाजात म्हटलं. रोशनी काहीतरी बोलणारच होती, पण त्याआधी मिहिकाच्या मोबाईलचा रिंगटोन जोरात वाजला. मिहिकाने सगळ्यांची माफी मागून पटकन उठली आणि फोन घेण्यासाठी थोडं दूर गेली. तिचा आवाज मंद झाला होता. ती कोणाशी तरी हलक्या फुलक्या आवाजात बोलत होती. सगळे तिच्या फोन संपण्याची वाट पाहत शांत बसले होते. काही मिनिटांनी ती परत आली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही थोडी विचारमग्न झाक होती. सॉरी यार, ती सगळ्यांकडे हसून म्हणाली. तेवढ्यात रोशनीने श्वास घेतला आणि पुन्हा बोलू लागली. सॉरी भैया, ती आर्यनला म्हणाली. मला अर्ध्या तासात निघावं लागेल, ती थोड्या अपराधी सुरात म्हणाली. जिच्या घरी मी नाईट ओव्हरला जाणार आहे ती मला घेऊन जायला येणार आहे.
का? आर्यनने विचारलं. खरं तर ती मला रात्री दहाला घरी यायला सांगणार होती. मी का समजावून सांगू लागली, पण तिचा आजचा डिनर प्लॅन कॅन्सल झाला आणि ती आधीच शहरात आली आहे. त्यामुळे मला लवकर निघावं लागेल. पण ट्रीट काही टळलेली नाही. दुसऱ्या दिवशी मोठ्या थाटात घेईल, ती आनंदात म्हणाली. आर्यनने हसत समत डोकं हलवलं. स्पॉईल स्पोर्ट आहेस तू, त्याने मृदू आवाजात टोमणा मारला. ठीक आहे, पुढच्या वेळेस मोठी ट्रीट दे, पण आत्तासाठी ॲपेटायझर्स तरी घे. बाकी आपण सगळे एकत्र जेवूया, त्याने प्रेमाने म्हटलं. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.